देशात पहिल्यांदाच बिबट्यावर झाला गुन्हा दाखल अशी अनेक माध्यमांवर चर्चा आहे. चुकीच्या बातमीने प्रशासनाला झालाय नाहक त्रास. बिबट्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नाहीये दाखल.
बातमी आहे जुन्नर तालुक्यातील येडगाव येथील. काही दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकलीचा मृत्यू झाला होता. या संदर्भात बिबट्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अशी माहिती सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामागील सत्य नेमकं काय हे जाणून घेतलं आहे आमचे प्रतिनिधी अभय वारुळे यांनी. पाहूयात.
आता बातमी अशी आहे की तुमच्या भुवया नक्कीच उंचावतील. आतापर्यंत आपण ऐकलं होतं एखाद्या मनुष्यावर गुन्हा दाखल होतो, पण इथे तर नारायणगावमध्ये चक्क बिबट्यावरच गुन्हा दाखल झाला अशी सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. जर असं झालं असेल तर काय पोलीस बिबट्याला पकडून न्यायालयात हजर करणार का? जर हजर झाला तर तो बिबट्या तोच असेल असे कशावरून? मग हे सिद्ध करण्यासाठी बिबट्याला आपले म्हणणे सादर करावे लागेल. असे बिबट्या करील का? असे एक नव्हे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. हेच जाणून घेण्यासाठी आमची टीम पोहोचली पोलीस स्टेशनला. मग काय झालं ते तुम्हीच पहा.
काही दिवसांपूर्वी येडगाव या ठिकाणी एक घटना घडली होती. त्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका कल्याणी नावाच्या लहानशा मुलीचा मृत्यू झाला होता. त्या प्रकरणामध्ये या ठिकाणी अनेक सोशल माध्यमांवरती एक बातमी पसरते की बिबट्यावरती नक्की गुन्हा दाखल झालाय की झाला नाही, अशा अनेक प्रश्नांची असणारी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. या संदर्भात आज आपण आहोत नारायणगाव पोलीस स्टेशन यामध्ये. आपल्यासोबत आहेत पोलीस उपनिरीक्षक अनिलजी मोरे, यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. खरं तर सर, मला सांगा की ज्यावेळेस अशी माध्यमांवरती चर्चा घडतीये तर हे प्रकरण जे येडगावला ज्या मुलीवरती लहान मुलीवरती बिबट्याने हल्ला केला होता, हे नक्की प्रकरण काय आहे संपूर्ण?
दिनांक 23/1/2019 रोजी खानेवाडी येडगाव या ठिकाणी एका बिबट्याने हल्ला करून एक 5 वर्ष 5 महिने वयाच्या मुलीला त्या ठिकाणी चावा घेऊन तिचा मृत्यू झालेला होता. त्याच्याबाबत ते मुलीचे चुलते आहेत धोंडीभाऊ विठ्ठल झिटे यांनी पोलीस स्टेशनला खबर दिल्यामुळे आपण त्या खबरीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला CRPC 174 प्रमाणे अकस्मात मयत दाखल केलेला आहे की ज्या मुलीचं नाव कल्याणी सुखदेव झिटे होते, वय वर्ष 5 महिने, हीच आपण CRPC 174 प्रमाणे मयत दाखल केलेला आहे. परंतु सोशल मीडियावरती किंवा अनेक वृत्तपत्रामध्ये अशा प्रकारची बातमी प्रसारित होती की बिबट्यावरती नारायणगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर तशा प्रकारचा काही गुन्हा आपल्याकडे दाखल नाही आहे. आपल्याकडे अकस्मात मयत CRPC 174 प्रमाणे दाखल आहे.
ह्या सगळं संदर्भामध्ये तुम्हाला ज्यावेळेस या लिंक बातमी शेअर झाल्या सगळ्या संपूर्ण सोशल मीडियामध्ये, त्यावेळेस तुम्हाला याचा काही त्रास झाला का?
हां, त्याबाबत आम्हाला आता कालपासनं भरपूर मीडियाचे विविध चॅनल्सचे फोन येत आहेत की बिबट्यावरती अशा प्रकारचा गुन्हा दाखल आहे का, तर ते आम्ही त्यांना त्याबाबत माहिती दिलेली की अशा प्रकारचा कुठला काही गुन्हा दाखल नाही, आमच्याकडे अकस्मात मयत दाखल आहे, एवढी आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे.
तुम्ही संपूर्ण Shivner Prime माध्यमातून तुम्ही जनतेला काय सांगाल?
Shivner Prime चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेला हे सांगू इच्छितो पोलीस या नात्यानं की प्राण्यावर अशा प्रकारचा कुठला गुन्हा दाखल होत नसतो, की जी काही घटना झालेली आहे याच्यामध्ये आपण अकस्मात मयत दाखल केलं आहे. मग तुमचं एखादी अकस्मात घटना असेल, समजा वादळ असेल किंवा पूर आलेला असेल, अशा याच्यात जे काही व्यक्तींचा मृत्यू होतो त्या संदर्भात आपण अकस्मात मयत दाखल होतो, त्यामध्ये अशा प्रकारचा कुठला गुन्हा दाखल होत नाही आणि प्राण्यावरती अशा प्रकारचा कुठला गुन्हा दाखल होत नसतो.
तर यामध्ये प्राण्यांवरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही. जी नैसर्गिक आपत्ती असते त्यामध्ये घडलेल्या गोष्टींवरती ज्यामुळे घडली त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे गुन्हा दाखल होत नाही. तर ही संपूर्ण गोष्ट जी व्हायरल होती ती साधारणतः खोटी आहे असं या ठिकाणी समजतंय. हे संपूर्ण बातमी आपण शहानिशा करून घेतली. Shivner Prime, Narayangaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.